लोकसभेच्या पाचव्या टप्प्यासाठी मतदान. 8 राज्यातील 49 जागांसाठी 695 उमेदवार निवडणूक रिंगणात.
अहो काय
राज्यात 13 मतदारसंघात मतदान. 264 उमेदवारांची प्रतिष्ठा पणाला.
नाही नाही, मी काय बोललो,
मुंबईत 6 जागांसाठी मतदान. 6 पैकी 3 मतदारसंघात shiv sena विरुद्ध shiv sena उबाठा थेट लढत.
व्हिडिओ
पाचव्या टप्प्यासाठी आज मतदान. सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावा, सेलिब्रिटींचं जनतेला आवाहन. मुंबईमध्ये 37 मशिदींमधून मतदानासाठी फतवे. विशिष्ट पक्षाला मतदान न करण्याचे फतवे काढल्याचा शिवसेनेचा आरोप. मान्सून अंदमानमध्ये दाखल. 31 मे पर्यंत केरळात पोहोचण्याचा हवामान विभागाचा अंदाज.
समोर कॅमेरा पाहिजे.
इराणचे राष्ट्रपती इब्राहिम रईसी यांच्या ताफ्यातील 3 पैकी एक हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त. रईसी सुखरूप असल्याबाबत अद्याप अधिकृत माहिती नाही. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी आज देशभरात मतदान होतंय आणि पाचव्या टप्प्यात 8 राज्यातील 49 मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे आणि या टप्प्यात देशभरातील 8 कोटी